नमस्कार. आज दुसरा दिवस, दुसरी माळ. रंग लाल आहे, आपल्याला काही फरक पडत नाही. स्वच्छ धुतलेले कपडे घातले की देवाची पूजा करायची, स्वच्छ धुवून कपडे घालून देवाची पूजा करायची. आज उपवासाची पुरी भाजी करणार आहे, तुम्हाला दाखवते. आपण पुरी भाजी बघूया आणि आजचा दुसरा दिवस बघूया. पाणी घालायला हे असं बॉटल आहे, त्याला असे होल करायचे, हे असं बारीक बारीक, आणि त्याने असं स्प्रे करायचं पाणी. हे काच आहे, दिवस रात्र ह्याच्यावरती हात जराही गरम झाले मी हाताने उचलतो.
अशी आपली दुसऱ्या दिवशीची पूजा झाली. ही दुसरी माळ लागली. एक देवाजवळ, एक आपल्या देवावरती. पाणी शिंपडायचं आपल्या रोवरती. असं सगळी पूजा करायची. हळद कुंकू व्हायचं, काही वेगळं नाही करायचं. आणि आता आरती पण झाली. आपली माळ लावून झाली, आरती झाली. आता आपण पुरी भाजी बघूया. नवरात्रीतले 9 दिवसही आता बघा दुसरा दिवस गेला, तोही समजला नाही कसं गेला. असं सगळं देवाचं करण्यामध्ये खूप वेळ जातो. हा आता कामाधंद्याला, कामावर जाणाऱ्यांना प्रॉब्लेम असतो, नाही होत त्यांच्याने. नका इतकं करू, जेवढं झेपेल तेवढं
आज पुरी भाजी करायची. आजचा रंग लाल आहे. लाल ठीक आहे, गंमत म्हणून किंवा एक एन्जॉय म्हणून कलर ठीक आहे. पूर्वी काय असे कलर वगैरे नव्हते, आता ठीक आहे. कलर म्हणतात तर चला, काय एक मजा म्हणून घ्यायला काय, पण ज्यांच्याकडे नाहीत त्यांनी आटापिटा पण करण्याची गरज नाही आहे. जे असेल ते घालायचं. स्वच्छ धुतलेलं वस्त्र असलं बस झालं, ते घालून देवाची पूजा करायची. चला आता आपण पुरी भाजी बघूया. नवरात्रीत उपवास असतात. मी अगदी जेवढे 9 दिवस असतात जेवण जेवत नाही, असंच फराळाचं खाते. उलट हलकं वाटतं. सगळ्यांना वाटतं की काय आहे 9 दिवस इतकं न जेवता. उलट जेवणाने आपलं म्हणजे अंग जड होतं, त्याने हलकं वाटतं, बरं वाटतं. थोडं हळूहळू नंतर नंतर शेवटी थकायला होतं, हरकत नाही. थोडं एनर्जी ज्यूस वगैरे घ्यायचे. बाकी काय, तुमची नवरात्र कशी चालली आहे? लाईक करा, शेअर.
बटाटे उकडून घेतले. आता सालं काढून घेऊया आपण त्यांची. छान होते भाजी बटाट्याची, अगदी मुलंही आमची खातात, म्हणून मी जरा जास्तच बनवते. त्यांना अशी बटाट्याची भाजी आवडते. जराशी तिखट बनवायची, कारण उपवासाची आहे, आपल्याला असं सगळं मिळमिळीत खाऊन हे होतं. अजून मिरच्या घ्या.
मिरची घालायची, जिरं घालायचं. आवडत असेल तर कोथिंबीर वापरा. बटाटे बारीक कापून घ्यायचे. आता कढई ठेवली, ती तापली की त्याच्यात तूप घालायचं. तूप घाला, तेल घातलं तरीच हरकत नाही, पण तुपात छान होते बटाट्याची भाजी. तुपात करा. तूप घातलं चांगलं 2-3 चमचे छोटे. जिरं घातलं. आता मिरची घातली. मिरची छान फ्राय होऊ द्या, म्हणजे त्याचा स्वाद बटाट्यांना लागेल. हवं तर थोडंसं आलं किसून घ्या तुम्हाला आवडत असेल तर. आणि हे बारीक चिरलेले आपले बटाटे घातले. तूप, बटाटा, मिरची एवढंही भरपूर होतं बटाट्याच्या भाजीला. छान अशी तुपावर परतली. वरून मीठ घालूया, थोडीशी, अगदी थोडीशी साखर. छान आपली भाजी परतली. ही भाजी ना थोडी अशी खाली लागते ना, अशी ब्राउनिश, करपवायची नाही, ब्राऊन अशी करायची. आता हे दाण्याचं कूट, शेंगदाण्याचं 2 चमचे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी हरकत नाही. ती अशी थोडीशी लागली ना तर छान लागते. तसंही तुम्हाला आवडत असेल तर तसं करा, नाहीतर ही अशी भाजी पण आहे छान. थोडंसं झाकण ठेवा, वाफ द्या. आणि तुम्हाला आवडत असेल किंवा तुमच्या उपवासाला चालत असेल तर कोथिंबीर टाका, नाहीतर नको. आणि हे बघा आता मग कशी लागते ना अशी ब्राउनिश, अशी करा. असे थोडीशी त्याच्यामध्ये अशी ब्राउनिश झाली तर करून बघा तुम्ही, खूप छान होते. आता हे आहे राजगिऱ्याचं पीठ. राजगिऱ्याचं पीठ तुमच्याकडे असेल तर शिंगाड्याचं, नसेल तर आपल्या वरीचं पीठ याच्यात 1 चमचा घाला, कारण त्याने मग आपली पुरी कशी क्रिस्पी होते वरीच्या पिठाने किंवा शिंगाड्याचं पीठ.
ह्या दोनापैकी एक पीठ नक्की घाला, 1 चमचा. हे आपण वरीचं घालतोय. सिंगाड्याचं पीठ खूप कमी मिळतं आणि ते कारण ते जास्त टिकत नाही, त्यामुळे कोणी ठेवत नाही. आता हे उपवासाच्या वेळात भेटेल. थोडंसं ह्या पिठामध्ये मीठ घाला, कारण पुरीला जरा टेस्ट येईल आपल्या. पाणी एकदम ओतू नका, थोडं थोडं घालून पाणी पीठ मळा, कारण एक तर पीठही थोडंसंच असतं आणि मग ते पटकन वाढलं तर हे सगळं खाणार कोण उपवासाचं. आमच्या घरी सगळे खातात पुरी भाजी. थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपलं पीठ मळून घ्यायचं. मस्त क्रिस्पी पुऱ्या होतात. छान भाजी झाली आहे. वा, उपवास वाटत नाही हो, इतकं खाल्ल्यावर कसला उपवास. आता मी पुरी म्हणते, पण आपल्याला बनवायचे आहेत वड्यांसारखे थापून, पातळ थापायचे अगदी. तेल ठेवलं कढई, तेल चांगलं गरम झालं आणि होतात पण पटकन ह्या पुऱ्या. क्रिस्पी, तेलकटही नाही आणि पटकन होतात. कारण राजगिऱ्याचं पीठ खूप हलकं असतं. छान टम्म फुगतात सुद्धा. छान आपल्या क्रिस्पी पुऱ्या आणि भाजी करून बघा. आणि आता पुरी भाजी झाली. परत संध्याकाळी भजनाला जायचं. भजनाला जाऊन आली, ते बघा. व्हिडिओ कशी वाटली एखादी कमेंट करा, कसं वाटतंय निदान लाईक करा आवडलं तर.
आणि छान साड्या नेसून, ड्रेस घालून, घागरे घालून गरबा खेळा, एन्जॉय करा. गणपतीचे 10 दिवस तुम्ही बघितले, आम्ही गावाला किती एन्जॉय केला, किती मस्त घालवले. प्रवास जीवनाचा मस्तीत जगण्याचा, मस्तीत जगा. प्रॉब्लेम असणारच, ते कुठेही जात नाहीत, ते आपल्याबरोबरच असतात. सोडवत त्यांच्याबरोबर चालत सगळे प्रॉब्लेम. पुरी बघा, पुरी भाजी आणि दही आहे मस्त. हवी चटणी बनवा तरी चालेल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.
गोंधळ दुर्गा आईचा मांडीला गोंधळ, कालिका मातेचा मांडीला गोंधळ.